माझ्या बाबूचा आज बर्थडे आहे आणि आज आहे 2 फेब्रुवारी.
स्वरचा.
तर स्वरला many many happy returns of the day.
Happy return of the day.
आणि स्कूलमधल्या मुलांना, म्हणजे त्याच्या क्लासमधल्या मुलांना देण्यासाठी बाबूने खाऊ घेतलंय बघा, किटकॅट आणि फ्रुटी,
आणि फ्रुटी स्लाइस.
हे बघा स्लाइस, हे बघा मुलांना देण्यासाठी स्लाइस अँड कॅडबरी.
व्हिडिओ काय लेट येणार त्याच्यानंतर
हे बघा, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. ते बघ बाहेर आले, असं काय करतो. चला जाऊया स्कूलमध्ये. ये
ते बघा, बाबूचो बड्डे आहे, त्याच्यामुळे मी फॅक्टरीमध्ये देतो आहे भजी पाव स्पेशल. पप्पा पप्पा. मस्तपैकी कारखान्यातल्या सगळ्यांनी त्या भजीचो आस्वाद उठवल्यानी, परत परत घेतल्यानी, मिरचे बिरचे खाऊन मस्तपैकी खुश झाले सगळे. तुझ्या शाळेकडे येईल आज, त्याका लवकर घेऊन जाऊचो. आता वाजले किती आहेत? 10:40 झाले. 10:30 घेऊक सांगितलेला होता. बघा, उमा मिलिंद पवार हायस्कूल. काय श्रावणी,
काय होतं बसत नाही.
काय खंय गेलो तू आतमध्ये ऑफिसमध्ये? अरे अरे, गेलो गेलो. कुठे फिरतोय कुठे? झाला झालं काय? लंच टाइम संपला? संपला ना?
कोणतरी काहीतरी दिला वाटतंय का?
हे बघ टीचर आहे तिथे. कुठे आहे ती? त्या साईडला आहे मागे याच्या. मग ए, कसं वाटतंय लवकर शाळेतून घरी जायला? हा, मूड ऑफ आहे म्हणता. तूच सांगितलंस तुला लवकर जायचंय म्हणून. हा, तुझ्या हे मराठीत लिहिलंय, स्वरच्या वाढदिवसाबद्दल हार्दिक शुभेच्छा म्हणून. मग तू आज काय ते. चल चल चल, जाऊया. कुठे जाऊया सांग? आधी जाऊया पहिलं नाश्ता करायला.
आणि अक्षराचा पण सेम तारीखला बर्थडे असतो, म्हणजे आज अक्षराचा पण बर्थडे आहे. चला कमेंटमध्ये अक्षराला पण सगळ्यांनी हॅपी बर्थडे बोला. हा, हॅपी बर्थडे अक्षरा.
आज बाबूच्या बर्थडे निमित्त नाश्ता करायला.
हे बघ, यांनी आजच सुरुवात केला नाही बघा.
कुर्मापुरी खाऊ.
आता आम्ही चाललो कुर्मापुरी खाऊ. आपण खय प्रपंच हॉटेलमध्ये आहे बघा.
फेवरेट.
आम्ही दरवेळी हयच येतो नाश्ता करू आणि तुमका कुर्मापुरी खाऊची असतात तर हयच येवा. काय श्रावणी कळलं रे? ते बघा, आम्ही आता कुर्मापुरी वगैरे खाऊची असले ना तर ह्याच हॉटेलमध्ये होता, हॉटेल प्रपंचमध्ये. बघू शकतास तुम्ही. तुमका जागा नाही मिळत व्यवस्थित. मागवले स्पेशल कुर्मापुरी. हे बघा. ते माझ्या बायकोचा हात कोणच धरू शकत नाही. माझे तीन पुरी आहे, बाबून काय खाल्लं नाही, एका दिलेले पाच.
किती? तू दोनच, एकच पुरी खाल्लं फक्त.
दोन खाले, दोन म्हणजे दोन. उठ आता.
खाल्ल्या.
मग झाले किती? किती खाल्लं? सहा. सहा. मी दोन दिलंय.
एक त्यांनी खाल्लं.
हा मग.
झाले पाच.
चला मित्रांनो, मस्त होता जे ह्या नाश्ता. आता आम्ही इथून निघतो. आता बघूया कुठे जायचं आहे ते. आमका ओरडू मिळता, आज आमका मिळालो पालकांका, कारण आम्ही बड्डेच्या दिवशी त्याका खयचे कपडे ड्रेस घातला बघा. आता ती टी शर्ट घेता आणि जाग्यावर बदलता बघा.
नवीन करू करू कपडे नव्हते.
शोधून शोधून. आणि काल आम्ही ना जरा रात्री लेट इला दुकानात, त्याच्यामुळे आमका काही भेटला पण नाही ते. असो, आता बघूया, आता घेऊया बाबूसाठी मस्त की नवीन कपडे. तुमका पण दाखवता खंय घेतला होते.
काय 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 देतास माका दोघे?
पता मालूम कैसे मेरे कैसे मेरे ने तुझको ढूंढा मालूम.
कैसे कसा? नाही नाही, आधी कसं केलं? असा झाला तुझा? होय. चला, जाऊ दे.
ये बाबूक मारायचं नाही.
तुझा करतोय मी. टीचर.
हा बघा, बड्ड्यावरून ना मारून घेता बाबू.
टीचर, हा बघा, स्वर मला मारतोय.
हो खोटा. ह्यानी ना ही डेअरी मिल्कची दाखव, इकडे दाखव.
बोलताय ना.
थांब जरा.
तुझा माका केक दी.
ते बघा, डेअरी मिल्कचे ना टँगी मँगो हा.
त्याका सांगू.
अजिबात घेऊ नका, आपलो आंबो खाऊकच बरो लागता. हे काय हे डुप्लिकेट असता सगळा. त्याच्यामुळे डेअरी मिल्क ही डेअरी मिल्क सारखीच खावा. ह्यो टँगी मँगो घेऊ नको, अजिबात टेस्ट चांगली नाही हा.
नाही वहिनी, आताच केलं.
तुका आवडत तर आता घेतलं ना, नाही तर आम्ही ओरडू म्हणून खातलस तू. तर आता आम्ही वाट बघताव एका माणसाची, अक्षराची. तर अक्षरा इला की त्याका एक गिफ्ट देवचा.
हा हा.
आज दोघांचो बर्थडे एकाच दिवशी असता.
संध्याकाळी.
तर गिफ्ट घेऊन उभी होत आणि बर्थडे गर्ल तकडी आता बघा. हा बघा बर्थडे गर्ल हय आहे बघा. आणि आम्ही बरोबर कया शाळेच्या अपोजिट का. टीचर, हा बघा, याला घ्या परत, दोन लेक्चर आहेत ना अजून. आणि birthday girl, birthday boy आता एकत्र आलेले आहेत. दे दे.
नाही ना घ्यावा. अक्षरा घे चल. अक्षरा घ्यायचं नाही
नंतर घे, मी खातोय.
ते पप्पांना आहे ते. अरे ते पप्पाला आहे.
वेळ नाही म्हणजे काय झालं तुला? संध्याकाळी येणार नाही.
ते बघा अक्षराचा बर्थडे आहे. Happy birthday.
मी केक कापणार कसं येऊ?
आता फुगे बिगे घेऊचे आहेत ना, तर फुगे बिगे घेऊ आम्ही मंदारच्या दुकानात इला. आणि आता तुम्ही जेव्हा मंदारच्या दुकानात येशाल तेव्हा जरा तुमका जरा बदल दिसत. काय बघतास गो फुगे? एक मोठं घेऊया. आता आपण घेऊन आलोय कुठे माहित आहे? आमची शिरगावची आई पावनाई. तर पावनाई मंदिरात आलेलो आहोत आपण. सप्त्याच्या व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल. ह्या चाप्याचा झाडा दर नारळ घे बाबू. हा मग बड्डे तुझाच आहे ना. इथे हात नाही पोचत आहे, इथे पोचू नाही शकत. ते बघा मंदिरात मस्तपैकी गार वाटायला लागलं. आपण जे लादे बिदे ना गार असतात अगदी मस्त वाटतं.
आज दिवसभर आम्ही काय काय करतो, खंय खंय जाता, ते सगळा बघून गेला व्हिडिओ. स्वरचा बर्थडे.
स्वरचा बर्थडे. हा पोचणार पोचणार. शाबास. जा असा साईडने इथे ठेवायचं, ठेवून दे ना श्रावणी.
हा इथे इथे ठेव, ते तिथे ठेव समोर.
श्री पावनाई देवी माते की जय, जय सद्गुरू. पाया पड.
इथून काय मी जाऊ शकतो?
जाऊ शकतोस. की पाहुणे आईचं दर्शन झालेलं असा. एका म्हटलं तुका देवळात घेऊन जाऊया. मागाशी दिरबादेवीकडे जायचं होतं पण जाता येईल नाही. आम्ही तर डोक्यातनं गेला गडबडीत. तर दिरबादेवीकडे काय आपण जातच असतो, इथे पण येतच असतो. तर म्हटलं आता आज बड्डे आहे म्हटलं एका तरी देवळात जाऊया. तो बघा धावता कसं. चला आता डायरेक्ट जाऊया घरी. बघ बघ कसं उडियो मारतात. आता आपण निघालो इकडनं.
को तुमने एक नुसते पान ते उदाहरण.
चला, आता आम्ही पोचला शिरगावाक आणि काय आई कशा हाक मारता बघूया बाबू का.
वाव.
काय हा, माझ्यासाठी गेले आहेत.
माझ्यासाठी.
मेरे लिए.
चल, मी तुका आता भरवणार.
हा, वाव.
पाडशील पाडशील. देव दिसत ना.
वरती खाली कशी त्याची व्हॅल्यू होऊ शकते. फक्त एक मिनिमम तुम्ही जे काय कमिट कमिट करणार तिथं मिळणार.
आणि आईन बघा जेवणाक काय केलं नाही. काय घे, पूस भाजी फेमस. ही बघा, म्हाका लय आवडता पूस भाजी. ह्यो वाटतं कोणीतरी आईक दिल्या ना, तेका देवक जाता ही भाजी.
हा, साक्षी.
रेडी. हो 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 नाही बाका खूप आवडतं, खूप म्हणजे खूप पूस भाजी.
ही वजरी.
वजरी कोणाक?
माका.
वजरी मातेक. आणि ही वाटे कोणाक तेवलं काढून? सुप्र्यानी. आणि कोलंबी नातवाक. बड्डे जोरात हा. बड्डे आहे भावाचा.
देव देते हा.
हम्म.
दार बंद कर हा.
बघा मित्रांनो, आता इला आम्ही सासरवाडी गाव आणि सासरवाडी बाबूचो बड्डे होतो, म्हणून आईन खास बनवलाय ना बाबूच्या बड्डेक माझ्यासाठी प्रॉन्स फ्राय. हे बघा, कसे मस्त फ्राय झालेले आहेत ते बघा. आणि काय हा? आणि काय गो? मटन नाही. ह्या काय?
वजडी.
वजडी. वजडी आहे. इथे आहे पूस भाजी.
वजडीचा एका प्रकारची.
व्हेज वजडी.
हे बघ, मी खाऊन दाखवते तुमका आधी, मला खूप आवडता.
पूस भाजी ना कधीपासून खाऊचीच होती. चल चल चल, वाढायला घे, चल परोस. ती आमटी कसली दाखव. तिखट डाळ. चला चला, मग माझी डिश घेतली आहे, बाकीचं वाडा.
फ्लेवर्स खावा.
डी मी पहिल्यांदा ट्राय करतलोय. आणि ही आहेत आपले प्रॉन्स. चला मित्रांनो, आपण आता जेव घेता, तुम्ही पण जेव घ्यावा.
अशी काय?
मित्रांनो, एवढे फुगे फुगून घेतले आहेत
उघडून घेतले नाही पप्पा.
मम्मीने.
नाही.
एकटाच बसला मग आमका दया इली.
एकटा बसून आहे तर तुमका
दया दया इली आमका, म्हणून मग आम्ही उठलाव. म्हटलं फू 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 कोण करता आतमध्ये हा? ते चार पाच फुटले.
दोनच.
हे बघा मित्रांनो, डेकोरेशन आपला सुरुवात झालेली आहे. श्रावणी असं ह्या करून देता. कसा वाटतं तर सांगा. आधीच थोडा दाखवून घेतलं, कारण ह्याच्यातलं परत फुटलो तर परत दाखवूक राहायचा नाही ना, पण म्हटलं तुमका दाखवून घेऊया. तर डेकोरेशन चालू हा, सगळं झाल्यानंतर दाखवतोय. भाईनाच फुगे लावूक सुरुवात केला दरवाजाक. आणि आतमध्ये बघा, असं थोडाफार छोटासा डेकोरेशन केलेला. आणि आता वाजले 6:30, तर एक साधारण 7:45पर्यंत आपण बड्डे पार्टी सुरू करणार. बड्डे बॉय तयार झालेलो हा. ह्या बघा आमचं डेकोरेशन बघितलं असं तुम्ही. फुला घेऊन येता.
सामान्य आमच्याकडे खारवलं तर नकोसा केलं बाय.
चला, एका ओवाळून घेतो ते बघा. अकडी बघा दोघांनी. स्वर इकडे बघ. हा.
पिलका होता रात्रीचा कधीतरी येलं तर. ज्ञानेश इलो ना, ऐकलं मनीषा, ज्ञानेश इलो ना की त्याका काहीतरी घाला आणि पकडा आणि गोंत्यात भरा आणि
फास्ट गेलंस तरी प्रॉब्लेम नाही. हो, या साईडला.
ते गरमीतच बरं होतं.
काढतो खाली.
बाबू, इकडे बघ.
नाचता तो गाल बोटा लावले.
गिफ्ट वगैरे देतात आणि खाली साठवून ठेवलेलं आहे बघा. नंतर तुमका दाखवतले मी व्हिडिओ मध्ये काय काय मिळालं आता. आणि एका माणसाचं गिफ्ट आलेलं आहे. तिकडे बघ. ए मम्मी.
बाबू इथे बघ.
तिकडे बघ, तिकडे.
आकडे जरा.
असं धरू.
काय गिफ्ट?
ते बघा, स्वर आता गिफ्ट खोलता, बघता काय आता. पेन, पुस्तक. काय आहे ते? बस ना एवढी मोठी. ते बघा, सगळे बसले तिथे आणि समोसे वगैरे. ए आत ठेव जा, नंतर बघ. ते बघा, इथे सगळे महिला मंडळ बसला आणि स्पेशल आम्ही तायग्याक बोलून घेतला केक कापूसाठी आणि मापात पाप केलंस. हे नंतर खोल बाबू, ठेवून दे आता. आणि श्रावणी वाटूक बसला समोसे. तर आता जे आपल्या बर्थडे पार्टीसाठी इले त्यांच्यासाठी काय हा? समोसे, केक, चटणी. हे मिरची देत नाही हा. हा हा, हे अकडी बघा सगळ्यांनी. हा.
चला चला.
हे बसा. हा हा हा, बघा गिफ्ट गोळा करता, भरपूर गिफ्ट दिला. आम्ही नंतर खोलून बघूया बाबू, दाखवूया.
आता इथे.
होय होय, चाय चाय. ही रेग्युलर अमृत तुल्य. होय होय ना, दगडी हे खोलता काय ते गिफ्ट. दोन खाशील तर. समोसा नाही खालास तो.
पप्पाने आणि मम्मीने गिफ्ट केलं.
आवडली? कशी आहे, कशी आहे? ऑपरेट कशी करायची दाखव. फुग्यांवर मारून दाखव. गन गन लोड केली, बंदूक आहे, ही आहे, गोळी आहे. ओ भारी, आतमध्ये गेली. मस्तपैकी फस्त केल्याने सगळा. श्रावणीनच खाल्यान दोन काय तीन समोसे श्रावणीन खाल्यान, दोन खाल्लं ना. तर मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशन झालं. पुन्हा एकदा स्वर, हॅपी बर्थडे. आता आज झोपत नाही तो हे घेऊन. आता ते बेला चावचं मास्क घालायचं, समजलं काय? दे माहेर दे.
कसा?
चला, बड्डे झालो, मस्त समोसे, अमृततुल्य चाय पिऊन झाली. आता आम्ही जाता जेवण झाल्यावर नी. होय हो कसा आता आता आईस्क्रीम खाऊ. हो कसा?
DJ dance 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 DJ dance. माझे कान एवढे होते.
बापरे.
आता मी आता करणार. चल. एक थोडं काय लागलं पण नाही मला.
वा वा बच्चू वा. चला, काय बोलू, ऐकतच नाही. पण चपला मात्र हीच वही का शूज दिले ना भारीतले. शूज दिले. हे बघा, बाजारात येतात, बाजारात विश करतात. ए काय होया सांगा आता लगेच. आईस्क्रीम होई, आईस्क्रीम हा आता आईस्क्रीम होतं.
हा घेऊन जा पुढा दुकान.
दिला सगळी शांत झाली, दुकाना बंद झाली. फक्त एक चायनीज आणि आनंद. आईस्क्रीम खावता काय लय खुश खुश झालंस ना? होय ना?
थंडीत.
चला आईस्क्रीम खाऊया.
ते बघा आईस्क्रीम घेऊ गेले. हा घे घे. ब ब घरी जाऊन खायचंय बाबू. काका देऊन देत, पिशवीत ना देणार ते व्यवस्थित पॅक करून. हा तीच ती मागच्या वेळी घेतलेली आईस्क्रीम खाऊ गेल्यावर काकांनी बंद केलं नाही होता आमच्यामुळे, आता परत उघडले नाही. हा बघा आईस्क्रीम पार्लर आहे शिरगावमध्ये. जर तुम्हाला उत्तम प्रतीचं आईस्क्रीम खायचं असेल तर नक्की इथे भेट द्या. देणार सारखं आईस्क्रीम घेऊन येलो. हा हे बघा आई अकडी खाता आणि ह्या दगडी.
मी आईस्क्रीम खायचं तुम्हाला माहिती आहे ना?
पण ह्या काय तर लय आवडतं ते का
नंबर.
जे जरा हातावर.
आणि चला अशा रीते झालेलो हा स्वरचो बर्थडे.
जरा दे ना हातावर तुझ्यातला जरा जरा जरा.
यांची देवाणघेवाण चालली, आपण स्वर काय देत नाही हा. आणि अशा रीते आपलं मस्त आहे की बाबूचो बर्थडे सेलिब्रेशन कंप्लीट झालेला. तर ह्यो जो व्हिडिओ तर नक्की करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि यांचा काय आहे बघा, आई मागताना ह्यो काय देत नाही हा. तर भेटाय अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय सद्गुरू.
तेच करायला दे ना.